त्यांनाही विनंती करेन की आपण प्रश्न मांडावे, आपण सूचना मांडाव्यात, आपण आव्हान करावं. त्याचबरोबर प्रश्नांची पोलीस पाटील मंडळांचे काही प्रश्न असतील ते सगळे इथं कृपया नोंदवावे ही विनंती.
वल्गर गाण्यांवर डान्स करतात, तर हे खूप शोकांतिक आहे. त्याच्यामुळे आमच्या हिंदू धर्मातली भरपूर गोष्टीमध्ये ट्रोल केल्यामुळे ना वाईट इम्पॅक्ट पडतोय. पुढच्या पिढीला ही ही संस्कृती आणि ही हिंदू संस्कृती पोहोचवायची नाही आहे आम्हाला. तर माझ्या मनापासून रिक्वेस्ट आहे की मद्य विक्री पूर्ण दहा दिवस बंद ठेवावी किंवा त्याचा नियम अटी आणावे. आणि अचानक कोणीतरी पथक, जे आपलं पथक रात्रीचं फिरतं, त्यांनी तिथं अचानक मंडळावर पण धाड मारावी की मुलं.
आगामी येणाऱ्या सण उत्सवानिमित्त पुसद येथे अग्रवाल मंगल कार्यालयात शांतता समितीची बैठक आज रोजी संपन्न झाली.
आपल्या पुसदचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी आदरणीय प्रतिष्ठित नागरिक, गणेशोत्सव मंडळ आणि इतर सर्व मंडळातील बंधू आणि भगिनींनो, माझी एस पी साहेबांना विनंती आहे की सभा जेव्हा सुरू झाली त्यावेळेस तरुणांमधनं प्रत्येक वेळेस डीजे हा प्रश्न उपस्थित केला गेला. याबद्दल साहेब आपण मार्गदर्शन करणारच आहात, पण मला असं वाटतं की गणेशोत्सव आणि कुठलाही उत्सव हा जेव्हा उत्सव तरुणाई उत्सवाने साजरे करते त्यांच्यातला तो उत्साह असतो. एक मिनिट.
उपस्थित असलेले सन्माननीय जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब, त्यानंतर ज्यांच्याबद्दल ज्यांच्या प्रशासनाबद्दल खूप बोलले जाते असे कुमार चित्त साहेब, आमचे मोठे बंधू माननीय माजी आमदार मिलिंद नाईक साहेब आणि उपस्थित सर्व मंच तथा उपस्थित सर्व नागरिकांना माझा नमस्कार. या ठिकाणी माझा प्रश्न, गणपती आणि बाकी सण येणार आहेत, या सर्व सणासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, तो सगळ्यांचं चांगलं करेल. परंतु माझी एक सूचना सरळ पंकज पण माझी विनंती आहे की त्यांनी मी जे आता सांगणार आहे त्या गोष्टीकडे कृपा करून माझे दोन्ही हात जोडून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं. विषय असा आहे सर की पुसद तहसीलपासून केवळ तीन किलोमीटरवर बोरगडी जुनी नावाचं आमचं गाव आहे आणि मच्छिंद्र बोरी आहे, तिथं एक नाला आहे आणि त्या नाल्याला सर्वत्र पाऊस आलेला आहे जरी ठीक आहे, पण त्या नाल्याला जो पूर येतो सर, अजून जर केवळ पाच ते सात मिनिटं पाऊस आलेला असता तर कदाचित आम्ही तिथं साधारणतः एक बेचाळीस त्रेचाळीस घरं असतो, तर आम्ही तिथे जिवंत राहिलो नसतो, इथं बोलायला सुद्धा आम्ही उपस्थित राहिलो नसतो.
तर अशी तिथं परिस्थिती आहे सर. त्या परिस्थितीची जाण घेऊन लागलीच आमदार साहेब तिथं आले, त्यांनी पाहणी केली. तात्काळ तिथे बावीस पोल आमचे जवळपास एम एस सी बीचे केले होते. एम एस सी बीनं लागलीच आम्हाला आमदार साहेबांच्या म्हणण्यानुसार पोल टाकले, लोकांना खाण्याची व्यवस्था केली. पण सर तिथे जो मूळ मुद्दा आहे, मूळ मुद्दा सर तिथं असा आहे की तिथे एका नाल्याचा संगम आहे आणि त्या संगमावर प्रशासनानं चुकीच्या पद्धतीनं पूल बांधलेला आहे. त्या पुलामुळे तिथं काय झालं की तो जो ओढा आहे तो उथळ झाला आणि सतत उथळ झाल्यामुळे त्याने काय केलं, सतत एक दुसरा मार्ग शोधला आणि त्या मार्ग शोधल्यामुळे काय झालं की त्या महसुली गाव
I S अधिकारी मिस लघिमा तिवारी, माजी आमदार ॲडव्होकेट श्री निलयजी नाईक साहेब, एस डी ओ पुसद साहेब, तहसीलदार पुसद साहेब, बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, आमचे सगळे पोलीस पाटील मित्रमंडळ, पत्रकार बंधू, मंडळाचा मंडळाचे पदाधिकारी आणि शांतता समितीचे सदस्य, आम्ही आज आपल्याला आगामी सणोत्सव करिता पुस पुसद उपविभागात केलेली नियोजन बाबतीत काही पॉइंट्स आहेत, आठ पॉइंट्स आहेत, ते आम्ही आपल्याला सांगणार आहे.
आरोप प्रत्यारोप नंतर तो मी मोहम्मद सलीला मग हसवत होतो की यार तू किसके साथ है वो तो बोल. हाँ, अभी मैं मैं नदीम के यहाँ चाय पे जा रहा हूँ, तू आना है तो मेरे साथ आ जाना. ए, हे प्रेमाने जायचं आहे आपल्याला. गणपतीची आपल्यालाही सर्वांना मंडळाला हात जोडून विनंती करतो की आपण देखील गणपतीची मिरवणूक काढाल तेव्हा काळजी घ्यायची की कोणत्या धर्माच्या भावना दुखवल्या नाही पाहिजे. आपण असे वक्तव्य करायचे नाही की कोणी आपल्यामुळं एखाद्या समाजाची भावना दुखवतील असं बिलकुल कोणी बोलायचं. आपण एवढे मोर्चे काढले, शांततेत मोर्चे निघतात, शांतताप्रिय पद्धतीने आपण त्या ठिकाणी गणपतीची मिरवणूक काढू. ईदची मिरवणूक झाली तर त्याच्यामध्ये शांततेने मिरवणूक त्यांनी काढली पाहिजे. बाहेर कोण काय बोलतो ह्याच्याकडे लक्ष देऊ नका. आणि मी नेहमी म्हणतो की अफवांवरती लक्ष ठेवू नका. मॅक्झिमम पुसदमध्ये ज्या गोष्टी घडल्या फक्त अफवामध्ये. कोणीतरी फोन करतो, इथं असं झालं, इथं असं झालं, अरे काय.
दरम्यान जेव्हा त्यांना चालू केलेला आहे तेव्हा आपल्या पूर्ण भारतमध्ये एज्युकेशन म्हणजे लिटरसी रेट खूप कमी होता. त्यामुळे आपल्या लोकांना अगर स्वातंत्र्याच्या बद्दल सांगितल्यासाठी त्यांना काय कळत नाही, स्वातंत्र्य म्हणजे पण कळत नाहीये. त्यांना लोकांना एकत्रसाठी आणण्यासाठी हे गणेश उत्सव चालू करून लोकांना म्हणजे गणेश उत्सवाच्या दरम्यान त्या दरम्यान त्यांना स्वातंत्र्य कशा आपल्याला पाहिजे म्हणून ते चालू केलेलं आहे. तेव्हापासून चालू झालेलं आहे, आतापर्यंत पण आपला हे उत्सव चालू आहे.
आणि म्हणजे विथ टाइम आपला उत्सव ते बदली बदल झालेला आहे, त्याच्यामध्ये खूप खूप चेंजेस झालेले आहे. आणि मी आले म्हणजे पूर्ण जिल्ह्याचा आढावा घेताना आपल्याला माहिती आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये तुम्ही निलेश निलम नाईक साहेबांना सांगितलंय की खूप शांतताप्रिय शहर आहे, सही आहे, पण सेन्सिटिव्ह पण आहे. म्हणजे आपण थोडा सोडले आपल्या हातातून पण जाऊ शकतात. असं नाही आहे की म्हणजे.
श्री निलेशजी नाईक साहेब, माजी सहकारी एस डी एम आशिषजी बिजवल साहेब, S D P O Pankajji Atulkar साहेब, असिस्टंट कलेक्टर प्रोबेशनर लघिमा तिवारी, तहसीलदार, नगर परिषद सी ओ, बी डी ओ, इथे उपस्थित सर्व शासकीय अधिकारी कर्मचारी, तसेच आपली शांतता समितीचे सर्व ते सर्व सन्माननीय सदस्य, इथे उपस्थित सर्व पत्रकारगण, पुसद शहराचे तालुक्याचे सर्व ते सर्व जे रेस्पेक्टेड सिटीजन आहे आणि जे आपल्याकडे तरुण मंडळी आहे, सर्वांचं मी स्वागत करतो. सर्वात आधी आपल्याकडे जे दोन महत्वाचे सण आहेत त्या दोघी सणांसाठी मी दोघी समाजाचे सर्व समाजाचे लोकांना त्याची खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आपले सर्व लोकांचे जे आतापर्यंतचे जे स्टेटमेंट्स आहेत त्याच्यातून असंच मेसेज येतोय की आपली पुसदची जे ट्रेडिशन आहे, मागचे दहा वर्षापासून तुम्ही सर्व लोकांनी सांगितलंय की आपल्या शहरामध्ये शांत आहे, कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार आपल्याकडे झालेला नाही आहे. याच्याबद्दल मी तुम्ही सर्व लोकांचे अभिनंदन करतो. तुम्ही लोकांकडून ज्या ज्या सूचना देण्यात आली आहे त्याच्याबद्दल आम्ही त्याची नोंद पण घेतलेली आहे. त्याच्यामध्ये संबंधित सर्व ते सर्व जे शासकीय डिपार्टमेंट आहे, एम एस सी बी असेल तर त्यांनी त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आपली मिरवणूक जाणार आहे तर त्या ठिकाणी काही लूज वायर वगैरे असतील त्याच्याबद्दल त्यांनी कारवाई केली पाहिजे. बी एस एन एलचे किंवा असे केबलचे दुसरे काही वायर असतील त्याच्यासाठी पण concern S D O S D M आयचे नगर परिषद सी ओ आणि संबंधित एजन्सी सोबत ते कोऑर्डिनेट करतील. तसेच ज्या त्या ठिकाणी नगर परिषदचे रूटमध्ये काही खड्डे वगैरे आहेत त्या ठिकाणी पॉट होल्स भरण्याचं काम आहे तो पण नगर परिषद मार्फत करण्यात येईल. ग्रामीण भागात पण तसाच प्रश्न असेल, जसं की शेंबाळ पिंपरीमध्ये रस्त्यामध्ये अतिक्रमण आहे अशी एक विनंती लोकांकडून करण्यात आली होती, त्याच्याबद्दल पण आम्ही शंभर टक्के कारवाई करू.
आगामी येणारे सण उत्सव निमित्त आज अग्रवाल मंगल कार्यालय येथे शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी पंकज आशिया जिल्हा अधिकारी यवतमाळ, कुमार चिंता पोलीस अधीक्षक यवतमाळ, पंकज अतुलकर उपविभागीय अभि अधिकारी पुसद, आशिष बिजबल एस डी ओ साहेब, माजी आमदार निलेशजी नाईक इत्यादी मान्यवर मंचकावर उपस्थित होते. याचसोबत ॲडव्होकेट आशिष भाऊ देशमुख, दीपक भाऊ आसेगावकर, ओमप्रकाश शिंदे यांनी यावेळेस आपले मत मांडत इथे सद्य परिस्थितीमध्ये पावसामुळे झालेला धुमाकूळ व इतर काही प्रश्नांच्या बाबींवर विचार करण्यास शांतता समितीमधील सदस्यांना भाग पाडले. यावेळेस अनेक पोलीस पाटील, सरपंच व अनेक गणेश मंडळाचे तरुण मंडळी व इतरही मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद. आकस्मिक परिवार रेश्मा शिंदे.